एक लक्षात घेतलं पाहिजे की पंतप्रधान नेहरूंपासून ते मनमोहन सिंगपर्यंत कुठल्याही पंतप्रधानाने बाहेरच्या देशामध्ये जे भारतीय नागरिक होते त्यांना एकत्र केलं नाही किंवा त्यांना ॲड्रेसही केलं नाही, म्हणजे त्यांच्यासमोर भाषणही केलं नाही. जगामधल्या अनेक देश आहेत की ज्यांची लोकसंख्या वाढत नाही आहे हे आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत. या सगळ्या देशांमध्ये एक भीती निर्माण झालेली आहे आणि ती भीती ही आहे की <clears throat> Modi जे राजकारण करतात आहेत की ज्या देशामध्ये जायचं त्या देशातल्या भारतीयांना पहिल्यांदा एकत्र करायचं, त्यांच्यासमोर भाषण द्यायचं, यातून एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की ही जी भारतीय जनसंख्या बाहेर आहे ही उद्या आपल्या राजकारणामध्ये शिरकाव करायला लागली की जी आतापर्यंत करत नाही आहे,
पलीकडे नेऊ द्या, पलीकडे.
शिरकाव करत नाही आहेत. यांनी जर शिरकाव सुरुवात केला तर आपल्या इथली परिस्थिती त्या ठिकाणी बदलू शकते आणि ती म्हणजे स्थानिक माणूस जो आज राज्य करतोय तो राज्यकर्ता राहणार नाही, तर हा बाहेरून आलेला माणूस म्हणजे इमिग्रंट ज्याला आपण म्हणतो तो आपल्यावरती राज्य करेल ही भीती त्याच्या मनामध्ये बसलेली आहे. मोदींनी ज्यावेळेस पहिल्यांदाच कार्यक्रम घेतला त्याच वेळेस आम्ही असताना म्हणालो होतो की ही प्रथा चुकीची आहे. भारतीयांना भेटणं हा एक वेगळा आहे, पण त्यांची जनसभा घेणं हे असताना वेगळा अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याचा परिणाम आपण असताना सिंदूरमध्ये सुद्धा बघितला.
की एकही देश आपल्याबरोबर उभा राहिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस रशियासारखा मित्र हा सुद्धा आपण गमावून बसलेलो आहोत अशी परिस्थिती आहे. रशियाचं तेल आपण असणारा विकतोय आणि त्यातून रशियाला निधी मिळतोय याच्याबद्दल दुमत नाही, पण भारताला सुद्धा फायदा होतोय. भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांची भाषा जर आपण बघितली तर आम्ही रशियावरती उपकार करतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून सिंदूरचं झाल्यानंतर रशियाने ताबडतोब आम्ही अमेरिका आम्ही पाकिस्तानला मदत करू आणि त्यांचा लोखंडी कारखाना जो बंद पडला होता वीस वर्ष, त्याच्यामध्ये वीस हजार कोटी गुंतवून चालू करून दिला अशी असणारी परिस्थिती आहे. जनतेने एक लक्षात घेतलं पाहिजे की देव <clears throat> कुठलाही माणूस सोडणार नाही. त्याच्यामुळे असणारं जे देवाच्या नावाने राजकारण चाललेलं आहे त्याला कुठेतरी आळा घाला. त्याला आळा घातला नाहीत तर तुम्ही भारताला धोक्यात आणलेलं आहे एवढं लक्षात घ्या. आता मोदीने सॉरी मोदी असल्यामुळे टॅरिफ लागलेला आहे, जेवढा माल जाईल तेवढा. आता अमेरिकेबरोबर आपला असणारा व्यवहार जो आहे तो एकशे नव्वद बिलियन डॉलरचा व्यवहार आहे. या एकशे नव्वद बिलियन डॉलरमध्ये साठ बिलियन डॉलर हे फक्त टेक्स्टाईलशी संबंधित आहे. आपला माल स्वस्त होता म्हणून सोलापूरची चादर असेल, सोलापूरचा टावेल असेल, हा सगळा अमेरिकेत गेला.
हा जो टॅरिफ सत्तर टक्के लावण्यात आलेला आहे, सत्तर आहे, पन्नास टक्के टॅरिफ आहे आणि वीस टक्के तुम्ही रशियाबरोबर व्यवहार करताय म्हणून अजून पेनल्टी आहे, म्हणजे सत्तर टक्के आहे. आता ही सत्तर टक्क्याच्या जोरावरती सोलापुरी चादर, सोलापुरी टावेल आता विकल्या जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे आणि बेरोजगारी या सेक्टरमध्ये वाढण्याची प्रचंड मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. दुसरं असं आहे त्याच्यामध्ये की तुम्ही डॉलर कमवू शकला नाहीत तर जे रशियाकडून आपण असणारा तेल घेतोय त्याचे पैसे भरता येणार नाहीत आणि ते पैसे भरता येणार नाहीत म्हणून बाजारातून डॉलर विकत घ्यावी लागेल आणि बाजारातून डॉलर विकत घेताना या दे म्हणजे देशाच्या नाण्यामध्ये फरक पडणार आहे. कारण शेवटी भारतीय नाणंच आपण घेणार आणि ते डॉलर खरेदी करण्यासाठी वापरणार, त्याच्यामुळे असणारा आर्थिक अडचण ही प्रचंड मोठ्या प्रमाणात आलेली आहे. पण त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट आहे, तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांच्या मालकांना मी सांगतोय की माझा शब्द तुम्ही असणारा गाळू नका, आणि तो म्हणजे हे मोदींचं राजकारण म्हणजे गांडूगिरीचं राजकारण आहे. सिंदूरमध्ये तुम्हाला जग जे तुम्हाला असणारा विळखा घालायला निघालेला आहे पाकिस्तानमार्फत, इंदिरा गांधीने जसं एक पाकिस्तानचे दोन पाकिस्तान केले, एक बांगलादेश केला आणि एक पाकिस्तान केला, तशा रीतीने आत्ताच्या असणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही त्यांचा असणारा अख्खं एअर डिफेन्स संपवलं होतं. अजून चार दिवस लढाई सुरुवात झाली असती तर एक पाकिस्तानचं पाच पाकिस्तान झाले असते आणि पाच पाकिस्तान झाले असते तर आज जो भारताला घेरण्याचा भाग सगळ्यांचा जो झाला आहे, अमेरिका असेल ते घेरते, इंग्लंड आहे ते घेरते, जर्मनी आहे तेच घेरते, रशिया आहे तेच करते, आखाती देशातले जेवढी लोकं आहेत तेवढी तुम्हाला असणारा घेरायला निघालेली आहेत आणि पाकिस्तानला ताकद देण्यासाठी निघालेले आहेत. तो तुम्ही समजू संपू संपू शकत असत शकला असतात. पण मोदींच्या डरपोक राजकारणामुळे तुम्ही आता बघितलं आहे की ट्रम्पनी बंदिस्त आम्हीच घातली आणि मोदीची एवढी ताकद नाही की हा खोटं बोलतोय हे पार्लमेंटमध्ये सांगण्याची ही ताकदही राहिली नाही. अशी असणारी जी परिस्थिती आहे ती परिस्थिती देशाला धोक्यात आणलेली आहे. हा सगळ्यात मोठा भाग आहे. दुर्दैवाने म्हणेन की इथला विरोधी पक्ष कुठलाही असो तो त्याला लखवा मारलेला आहे आणि लखवा मारला असल्यामुळे भारताला घेरण्याच्या भूमिकेमध्ये जग असताना कोणामुळे तर नरेंद्र मोदी एकट्यामुळे. जनतेला माझं आव्हान राहणार आहे की व्यक्ती की देश हा आता प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. देशाला वाचवायचं असेल या घेरण्यापासून घेरण्यापासून जर वाचवायचं असेल तर यापुढे नरेंद्र मोदींच्या पक्षाला सत्तेवरती येऊ देता कामा नये हे लक्षात घ्या. उद्या तो एक हजाराचे दहा हजारसुद्धा वाटेल. आज तो कंट्री लिकर वाटतोय, उद्या तो असताना स्कॉचच्या बॉटलही वाटेल. त्याला बळी पडलात तर देशाला बळी ठेव कराल हे लक्षात घ्या. जेवढं समजावून सांगण्याचं तेवढं आम्ही समजावून सांगतो आहोत. शेवटी आता देशवासी हा मतदार आहे, तो शहाणपणाने वागेल की दारुड्यासारखा वागेल हे त्यांनीच ठरवायचं आहे.
कोण पर्याय कोण देऊ शकतं? राहुल गांधी.
माझं म्हणणं
सुप्रीम कोर्ट जरा फार चांगल्या रीतीनं निर्णय द्यायला लागले अलीकडे वाटतंय. आणि या सुप्रीम कोर्टा कोर्टाकडून शिवसेना आणि राष्ट्रवादी या फुटीचा निर्णय येईल चांगल्या पद्धतीने खरा.
बाबा एक लक्षात घ्या की कुठलाही सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्यांनी बदलला आहे असं कुठं तुम्ही ऐकले का? म्हणजे एकदा निर्णय झाला की रिव्ह्यू पिटिशन होता,
बरोबर.
बरोबर आहे. रिव्ह्यू पिटिशननंतर तुम्हाला असं अजून एक पिटिशन करता येतं. सुप्रीम कोर्टाच्या इतिहासामध्ये एकदाच त्यांनी असणारं जस्टिस माजी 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 न्यायाधीश पाटील म्हणून आपले इथे होते हायकोर्टामध्ये, त्यांच्या एका ह्याच्यावरती फक्त रिव्ह्यू झाला, नाही तर अजिबात रिव्ह्यू कुठं झालेला नाही.
त्यांनी असं म्हटलं की आम्ही निर्णय तो दिलेला आहे तो योग्य आहे, बरोबर आहे आणि आम्हाला बदलण्याची गरज वाटत नाही, असं त्यांनी अनेक रिव्ह्यू पिटिशनमध्ये म्हटलेलं आहे. आता या दोन्ही गोष्टींमध्ये त्यांनी निर्णय दिलेला आहे. आता तो इतिहास जर बघितला तर सुप्रीम कोर्ट आपला निर्णय बदलत नाही. आता या दोन केसमध्ये बदलतात का ते आपण बघू.
तांत्रिकदृष्ट्या शक्य नाही.
ते एकदा निर्णय तुम्ही दिलात की बा सिम्बॉल आणि पक्ष यांचा आहे,
हम्म.
निवडणूक आयोगाने दिला. निवडणूक आयोगाने तो निर्णय दिला, सुप्रीम कोर्टाने
ते ते नाही नाही तो आता सुप्रीम कोर्टाकडे गेलेला आहे, बरोबर आहे.
गेलेला आहे. हां.
निवडणूक आयोगाने दिलेला निकाल आहे.
हो.
आता नि निवडणूक आयोगाकडे पाठवलं कोणी?
कोर्टाने.
कोर्टानेच पाठवलं, कोर्टाने पाठवलं तुम्ही योग्य हो.
कोर्टानेच पाठवलं की एवढं तुम्ही तपासा आणि आमच्याकडे घेऊन या. बे तो निर्णयसुद्धा सुप्रीम कोर्टाच्या वतीनेच निर्णय आहे.
गेला होता. हो.
त्याच्यामुळे एक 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 एका बाजूने त्यांचाच निर्णय आहे तो.
साहेब, मुंबई
म्हणजे ठाकरेंना एक ठाकरेंना त्यांचा पक्ष किंवा शरद पवारांना त्यांचा पक्ष परत मिळू शकेल असं वाटतंय, मूळ पक्ष.
एक इलेक्शन होऊन गेला, त्याच्यामधला सर्व मतदान होऊन गेलं आहे. त्या मतदानामध्ये एकनाथ शिंदेच्या बाजूने अधिक मतदान झालं आहे आणि अजित पवारांच्या बाजूने अधिक मतदान झालेलं आहे.
नाही, त्यांच्या पक्षाची जी घटना आहे त्याच्यानुसार झाल्यामुळे हे आता.
शेवटी कसं आहे की लोकशाहीमध्ये जनमानस हा त्याच्यातला महत्त्वाचा आहे.
लोकसभेला ही परिस्थिती जरा वेगळी होती, म्हणजे शरद पवारांना अधिक मतदान झालं होतं,
विधानसभा मतं होती, उद्धव
उद्धव ठाकरेंना अधिक झालं,
उद्धव ठाकरेंना अधिक झालं होतं.
ठाकरे झालं.
हो
विधानसभेला उलट
विधानसभेला.
विधानसभेला उलट झालं
झालं मग
हो त्यांना त्या पक्षाला मिळालेलं मतदान आहे, या पक्षाला मिळालेलं मतदान नाही. एक लक्षात घ्या, या सिम्बॉलला मिळालेलं मतदान हे धनुष्यबाण
धनुष्यबाण
धनुष्यबाण आणि घड्याळ या दोघांचं मतदान जे आहे हे काउंट केलं जाणार. त्याच्यामुळे हा निर्णय माझ्या दृष्टीने कोर्ट बदलेल असं मला वाटत नाही.
झालं. साहेब,
दोन ठाकरे एकत्र येण्याने काय फरक पडेल वाटतंय? राज ठाकरे, उद्धव ठाकरे.
मला फार नाही वाटत.
आरपीआय येईल का एकत्र?
कोण राहिले कोण शिल्लक मला सांगा, शिल्लक कोण राहिले, शिल्लक कोण राहिले मला सांगा ना.
शिल्लक नाही राहिले.
मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मला शिक नावं मला माझं म्हणणं असं आहे, तुम्ही मला नावं द्या
कशामुळे असं झालं?
हा.
की हे शिल्लक राहिलेले आर पी I त्यांना जाऊन असताना घेतो ना एकाला.
Athawale मंत्री आहेत, आठवले मंत्री आहेत राज्यात.
ते बी जे पीचे आहेत, ते आर पी आयचे नाही आहेत.
त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला बी जे पीबरोबर जाण्याचा सल्ला देऊ नका.
एकनाथ शिंदेचे
तुम्ही
साहेब, मुंबई
दिल्ली दौरे वाढले,
उपराष्ट्रपतीची निवडणूक लढणार
मुंबई
दिल्ली दौरे वाढले तर
का?
हायकोर्टामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये आरती साठे या भाजपच्या गेल्या वर्षी प्रवक्त्या होत्या आणि आता त्या
एकनाथ शिंदे
तिला न्यायाधीश केले
न्यायमूर्ती झालेल्या आहेत.
थेट.
थेट.
ह्या ज्या अपॉइंटमेंट्स आहेत, या अपॉइंटमेंटमध्ये त्या संघाच्या सदस्य आहेत का हे मला माहीत नाही आहे. त्या जर कदाचित संघाच्या सदस्य मला माही आहेत असं जर माहिती मिळाली तर मग मी कॉमेंट करेन, त्याच्याशिवाय नाही.
तुम्ही
भाजपच्या प्रवक्त्या होत्या,
ओबीसी ओबीसी
उपराष्ट्रपती
भाजपच्या
आरक्षण जे
भाजपच्या
उपराष्ट्रपतीची निवडणूक लढणार
आहे.
प्रवक्त्या
का?
ते नाही नाही एक लक्षात घ्या की
होत्या.
चार चार महिन्यात झालं.
राजकीय पक्ष राजकीय पक्ष हे ज्याला आपल्याला म्हणता येईल की इलेक्शन कमिशननी मान्यता केलेले पक्ष आहेत. त्याच्यामुळे राजकारण आणि राजकीय पक्ष हा अविभाजित अंग आहे. त्याच्यापैकी एका कोण कोणाला तरी ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये समावेश झाला, एक्झिक्युटिव्हमध्ये किंवा ज्युडिशरीमध्ये, तो राजकारणामध्ये आहे म्हणून त्याला विरोध करणं हे मी गैर आहे असं त्या ठिकाणी मानतो.
कारण यापूर्वी अशा झालेल्या आहेत नेमणूक.
म्हणजे अशा झालेल्या आहेत नेमणुका आणि तुम्ही एव ठीक आहे, मतभेद राजकीय असतात, पण राजकीय मतभेद जरी असले तरी उद्या मला असणारं राजकीय क्षेत्र सोडून सोडून मला असणारं ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जायचं आहे आणि मी त्यांच्या सगळ्या क्वालिफिकेशन अमुक तमुक ह्या फुलफिल करून जर गेलो तर तर हे बंधन असता कामा नये मी राजकारणामध्ये होतो म्हणून मला नाही, अजिबात नाही.
तुम्ही उपराष्ट्रपती होता का? म्हणजे आता आहे
उभा राहायचं, उपराष्ट्रपतीसाठी उभा राहणार.
कोणा माझ्याकडे एक मतदानही नाही आहे,
नाही, पण तशी तसं झालं तर ऑफर आली.
काय काय तुम्हाला ऑफर आली इंडिया इंडिया आघाडी
ते मला अजून रिटायर व्हायचं नाही आहे.
सर, मनोज जरांगे परत एकदा ह्याला निघालेले आहेत मुंबईला आरक्षणासाठी, आरक्षणाच्या लढ्यासाठी मनोज जरांगे तिकडे निघाले.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका.
तिकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाके ज्या पद्धतीचा संघर्ष समाजात पसरत चाललाय, विष, जातीय विष, हे काय काय होणार आहे?
दुधी दुई निर्माण होणार.
एक तर जरांगेंची भूमिका योग्य आहे का हाकेंची भूमिका योग्य आहे का काय नेमकं कायदा काय सांगतो?
ते आता दोघंही लीडर आहेत पण मासलेस आहेत.
ओके.
लीडर आहेत.
त्याच्यामुळे मास उभा करण्याचा दोघांचा प्रयत्न चाललेला आहे.
नाही, आरक्षण हा विषयच नाही.
आरक्षणाविषयी नाही आहे.
ओबीसी आरक्षण जे आहे ते
त्याचा फायदा.
ओबीसी आरक्षण लागू झालं ना, त्याच्यामुळे आज त्याच्यामुळे आता हाके हाकेंना भांडण्याचा अधिकार राहिलेलाच नाही.
नाही, पण हाके म्हण हाके म्हणतायत की ओबीसी आरक्षण जे आहे राज्यातलं ते फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी संपवलंय महाराष्ट्रातलं, असं म्हणतायत ते. म्हणजे कुणबीला जे दिलं त्यातून ते आरक्षण ओबीसी संपवलं असं म्हणतायत ते.
कुणबीची घुसखोरी. हां,
कुणबी प्रमाणपत्र हजारो वाटली असं त्यांचा
घुसरी, हां, हजारो वाट.
ते ते असे ती वाटले गेली एकनाथ शिंदेच्या कालावधीमध्ये ते आहे.
दावा आहे.
त्याला कुठल्याही ह्याला अजून मान्यता मिळाली म्हणजे व्हॅलिडिटी झालेली आहे असं मला कुठेच अजून आढळलेलं नाही. त्याच्यामुळे ओबीसीने असं वाटत असेल की आपला आरक्षणावरती गदा घालते, तर ओबीसीने राजकीय झालं पाहिजे आणि ओबीसीनी ही भूमिका घेतली पाहिजे मग की आम्ही ओबीसीशिवाय इतर कोणालाच मतदान करणार नाही. उमेदवार हा ओबीसी असेल त्यालाच आम्ही मतदान करू. हाकेनी ही भूमिका घ्यावी आणि प्रचाराला लागावं.
हत्या आणि
स्थानिक स्वराज.
ओबीसी.
हत्या आणि कबुतरांसाठी मुख्यमंत्री बैठक घेतात, मात्र पुण्यामध्ये मुलींचं जे.